शरद पवार आणि अनिल परब यांच्यामध्ये एसटी संपावर चर्चा झाली होती आणि या बैठकीबाबत शरद पवारांनी आज पत्रकार परिषदेत माहिती देताना एसटीची आर्थिक स्थिती वाईट असल्याचं म्हटलंय. 4 तासांच्या चर्चेत इतर राज्यांच्या महामंडळांच्या वेतनाचा अभ्यास करण्याचा सल्ला परबांना दिलाय. एसटी संपाचा प्रश्न चर्चेतून सुटू शकतो असा सल्ला त्यांनी परबांना दिलाय.
STचे सगळे अधिकारी आणि खोत त्या लोकांच्यासाठी अशी चर्चा आम्ही एक 4-6 तास केली आणि कसा याच्यात मार्ग काढता येईल या दृष्टिकोनातून काही पर्याय सुचवले की राज्य सरकारने काही 100, 200, 500 कोटी STला 500 कोटी काहीतरी दिले.
सदा सदाभाऊ. दिले. 500 कोटी.
कशासाठी? तर वेतनाच्यासाठी. ही अवस्था STची कधी आलेली नव्हती आणि म्हणून सामान्य माणसाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं दळणवळणाचं साधन म्हणून हे या ठिकाणी असेल तर STचं अर्थकारण हे सुधारायचं कसं याच्यावर चर्चा ही प्रामुख्याने केली. राज्य सरकारच्या एकंदर शासकीय कर्मचाऱ्यांच्या शिवाय अन्य जे कर्मचारी असतात, मग आरोग्य खात्यात काही कर्मचारी आहेत, आशा वर्कर्सचे कर्मचारी आहेत, STचे कर्मचारी आहेत, राज्यातल्या वेगवेगळ्या विद्यापीठात काही काम करणारे लोक आहेत. हे डायरेक्टली गव्हर्नमेंटचे नाहीत पण गव्हर्नमेंटशी संबंधित आहेत. एकदा हे सूत्र ॲक्सेप्ट केलं विलीनीकरणाचं तर ते सगळ्यांना लागू पडेल आणि त्याचं आर्थिक चित्र काय राहील हे सरकारने असेस करण्याची गरज आहे. तो एक मुद्दा त्याच्यामध्ये निश्चित होता.